नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आहे ना लसूण आणि मिरचीची चटणी बनवणार आहोत. तर चटणी म्हटलं तर कसं जेवणात कसं चटणी हा प्रकार असेल ना तर जेवणाची कशी चव वाढते आणि खायला एकदम भारी वाटतं. तर आता आपण आज लसूण आणि मिरचीची चटणी कशी बनवायची आणि त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघून घेऊया. ही पांढरी मिरची आहे, तर ह्या आहे ना 4 मिरच्या आपण घेतल्या आहेत.
हं.
ह्या ना तिखट असतात मिरच्या, ह्या दिसायला बारीक असतात पण तिखट असतात, म्हणून ह्या 4 मिरच्या आपण घेतलेल्या आहेत.
अच्छा. हं, हं. ओके. अच्छा.
आणि काश्मीरी मिरची घेतलेली आहे.
हं, हं.
हे बघा, हे आहेत ना हे मोठ्या अशा लांब मिरच्या असतात, त्याचे 2 तुकडे केलेले आहेत आपण, त्या पण आपण 4 घेतलेल्या आहेत.
अच्छा. हं.
आणि भोपली मिरची घेतलेली आहे, म्हणजे एकदम छोटी असते अशी, त्या पण आपण 4 घेतल्या आहेत, त्याचे पण 2 भाग करून घेतलेले आहेत.
ओके. हं, हं. अच्छा. साधारण 12 मिरच्या आपण घेतलेल्या आहेत.
हो, साधारण 12 मिरच्या घेतल्या आहेत आणि एक विशेष पाकळ्या लसूण घेतलेली आहे, थोडीशी चिंच घेतली, म्हणजे एक लिंबा एवढी चिंच घेतली आणि मीठ घेतले, एक चम्मचभर मीठ आहे आणि जिरा आहे अर्धा चम्मच, ते आपल्याला फोडणीसाठी वापरायचं आहे.
हं. हं, हं. ओके. अच्छा. हं. ओके.
जिरं आणि हिंग, हिंग घेतलेलं आहे, हिंग काढून नाही घेतलं आहे कारण हिंगाचा स्मेल जातो ना, म्हणून हिंग आपण काढून नाही घेतलेलं आहे.
हं. हं. अच्छा. ओके.
तर हे एकदम थोडक्यात थोडकं साहित्य आहे
ओके. एकदम झटपट होणारी ही मिरची आणि लसणाची चटणी.
चटणी. तर ह्या मिरच्या आहेत ना आपण याने 1 तास तरी भिजवून घेतलेल्या आहेत, साधारण 1 तास ठेवलेल्या पाण्यात टाकून, म्हणजे ह्या कशा लवकर वाटतात आणि त्याचा कलरही छान येतो, म्हणून ह्या आपण भिजत ठेवलेल्या.
हं. अच्छा. ओके. बरं.
तर आता आहे ना आपण आहे ना खलबत्ता घेतलेला आहे, तर खलबत्त्यात ह्या मिरच्या आपण टाकून घेणार आहोत अशा.
हं. ओके. अच्छा.
म्हणजे तुम्ही जर तुम्हाला मिक्सरला लावायच्या आहेत तर मिक्सरला लावू शकता, मिक्सरला एक 2-3 मिनिटात होऊन जातील.
हो. हां, आणि मिरच्यांचे साधारण 2 भाग करून घ्यायचे.
हो हो, म्हणजे कसं पटकन वाटल्या पण जातात आणि भिजल्याही चांगल्या जातात, म्हणजे 2 भाग केल्याने.
हं. हो.
तर हे बघा, हे सर्व मिरच्या मी खलबत्त्यामध्ये टाकल्या आहेत.
हं.
आता ह्या वाटून घेते. त्या कशा भिजल्यात व्यवस्थित ना, मग वाटायला कशा पटकन वाटल्या जातात बघा.
हो. खलबत्त्यावर थोडंसं आज आपण जाडसर असं ही चटणी करणार आहे. एकदम बारीक हवी असेल तर मिक्सरला वाटू शकता तुम्ही.
हो हो, ही चटणी आहे ना साधारण आहे ना एक 8 दिवस तरी टिकते, चवीला खूप छान.
अच्छा. बिना फ्रिजचे.
हो हो, चवीला खूप छान असते, कारण हे आपण फ्राय करणार आहोत ना, त्याच्यामुळे ही टिकते छान चटणी.
हं. अच्छा.
असं आहे ना बारीक असं वाटून घेतलंय, म्हणजे असं थोडं जाडसरच आहे, असं मिरच्या एकदम बारीक नाही केल्या आहेत, थोड्या जाडसरच आहे.
हं. हं. हो.
तर आता आपण ना ह्याच्यात चिंच टाकूया.
अच्छा.
हे तुम्ही मिक्सरला लावलं तर एकदम बारीक होईल.
हं.
चटणी म्हटलं तर कसं थोडंसं असं जाडसर असेल ना, दाताखाली आलं तर जरा बरं वाटतं. चिंच नसेल घरी कधी समजा तर लिंबू वापरलं तरी हरकत नाही.
हं. अच्छा.
ह्याच्यात आहे ना आपण आता ही लसूण टाकली बघा सर्व, आणि लसूण पण एकदम बारीक वाटून घ्यायची जरा.
चटण्यांचे बरेच प्रकार आपल्या चॅनलवरती आपण दाखवलेले आहेत, त्यातलीच ही एक चटणी. आणि चटणी कशी थोडीशी जरी घेतलीत ना, कशी जेवणाची चव कशी आपोआप वाढते, तर त्या कारणाने अशी चटणी नक्की करून बघा.
हे बघ, चटणी मस्त वाटून झालेली आहे. तर आता आपण आहे ना लास्टला मीठ टाकूया.
अच्छा, चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जसं आपण म्हणजे आता मी 12 मिरच्या घेतलेल्या, तुम्ही जर जास्त मिरच्या घेतल्या, लसूण जास्त घेतली, त्याप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, मस्त असं झालेलं आहे, कलरही छान आले बघा. जेवढ्या मिरच्या अशा भिजल्या जातात ना व्यवस्थित, तसं त्याचा कलर छान येतो असा. हे बघा, मस्त एकजीव झालेलं आहे.
अच्छा,
आता आपण आहे ना फोडणी देऊन घेऊया.
ओके.
तर हे काढून घेते आणि फोडणी देऊया.
अच्छा.
कढई ठेवले गरम करायला. तर आता आपण आहे ना कढई गरम झालेली आहे, तर आपण तेल टाकतोय.
अच्छा.
तेल पण काही जास्त नाही टाकायचं, एक 2 चम्मचभर तेल टाकायचं.
ओके.
आता तेल गरम झालं ना की आपण त्याच्यात आहे ना बघा थोडासा एक हिंग टाकूया, एक 2 चिमूटभर हिंग टाकायचा. जे मिरच्या असतात ना, त्या हिंग टाकल्याने कसं जरा पचन होतात व्यवस्थित, किंवा हिंग कसा शरीरासाठी चांगला असतो.
अच्छा. ओके.
तर हिंग बघा मस्त असा फुलल्या गेल्या आतमध्ये. तर आता आपण त्याच्यात जिरं टाकतोय.
अच्छा.
हे बघा, जिरंही छान बघा असं मस्त तडतडलं एकदम जिरं, एकदम चांगलं असं फोडणीला एकदम मस्त जिरं झालेलं आहे.
ओके. अच्छा.
हां, तर त्याच्यात ही आता चटणी आहे ना ती ह्याच्यात टाकतो बघा.
ओके, फ्राय करून घ्यायची चांगली.
हो, फ्राय करून घ्यायची. एक साधारण आहे ना 2-3 मिनटं फ्राय करून घ्यायचं तेलात.
ओके. गॅस स्लो करायचा जरा.
हो, गॅस स्लो ठेवायचा, कारण मिरच्या आहेत ना, मग ठसका लागू शकतो, म्हणून गॅस स्लोच ठेवायचा. एकदम झटपट, म्हणजे कधी आता पावसाचे दिवस आहेत तर कधी कधी आपण भाजी कमी असते घरी, मग कधीतरी अशी चटणी बनवू शकतो आपण घरी.
हां.
जेवणात कसं चटणी म्हटलं तर एकदम असं भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर छानच लागते. हे बघा, झाले एक 2-3 मिनटं हे व्यवस्थित असं तेलात परतलेलं आहे. हे झाली चटणी. आता आपण ही काढून घेऊया.
ओके.
ही आपली चटणी तयार. हे परतल्यानंतर थोडासा कलर आहे ना चेंज झाला आहे बघा, थोडासा कलर त्याचा म्हणजे मिरच्यांचा कलर असा बदललेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे ना मस्त चटणी तयार झालेली आहे. तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली. धन्यवाद.